कित्येकदा लोकांना त्रास चालू होतात, बऱ्यापैकी ते त्रास लांबतात. बहुतेकदा ते त्रास मानसिक स्वरूपात असतात, शारीरिक असतात किंवा इतर कोणत्याही स्वरूपात असू शकतात. डॉक्टरांकडे जर आपण गेलो तर त्याचे निदान होत देखील नाही, पण काही जणांचे होते. तर काही जणांना त्या आजारावर, त्या त्रासावर तात्पुरता फरक पडून तो पुन्हा त्रास सुरू होतो. असे त्रास चालू झाले तर बरेच लोक सरसकट त्याला आमच्यावर कोणीतरी करणी केली आहे अशा शब्दात स्वतःच्या मनाची समजूत घालून मोकळे होतात. माझ्यावर कोणी काही केले आहे असंच त्यांना वाटतं. त्यात नुकतीच अलीकडे कोणाशी भांडणं झाली असतील तर सरसकट त्या व्यक्तीवर संशय घेतलाच जातो. काही प्रमाणात हे खरे असते, पण काही प्रमाणात हे खरे असेल असं नाही. बाहेरील त्रास ज्यांना आहे ते त्रास हे कुणीही लावूनच दिलेले असतात असं शंभर टक्के नसतं. काही त्रास तर कोणाचे उतारे ओलांडले देखील होते. आजकालची बरीचशी मंडळी डोळे वर करून चालत असतात, पण रस्त्यावर कधी काही वस्तू पडलेली असेल ती वस्तू जर आपण ओलांडलो तर त्यातला दोषसुद्धा आपल्यात जाऊन किंवा चुकीच्या जागेवरून संपर्कात आल्यास देखील त्या मंडळींना हा त्रास होऊ शकतो.